विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजचा हा कार्यक्रम खास वाणिज्यशास्त्र म्हणजेच कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, वाणिज्यशास्त्रामध्ये आपण हिशेबशास्त्राचा अभ्यास करत असता. याच वाणिज्यशास्त्रामध्ये अभ्यास करताना आपण उद्योजकता विकास हा एक वेगळा अभ्यास पाहिलेला आहे आणि तो अशा करता होता की नोकरीच्या मागे न लागता प्रत्येकाने व्यवसाय करण्याचा विचार केला पाहिजे, स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यातून प्रेरणा घेऊन अनेक उद्योजक उभे राहतात, नव्याने येतात, नवे उद्योजक तयार होतात. असाच एखादा विद्यार्थी तुमच्यासारखा एखादा उद्योजक होतो, तो छोटासा व्यवसाय सुरू करतो. व्यवसाय असतो कधी ट्रेडिंग म्हणजे फक्त विक्रीचा, कधी मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काही वस्तू निर्मिती करण्याचा, कधी इकडून तिकडे पोचवून देण्याचा किंवा कधी एखादी सेवा देण्याचा. असा कुठला तरी एखादा उद्योग एखादा छोटासा माणूस सुरू करतो आणि छोट्या प्रमाणावरचा हा उद्योग हा त्याचा यशस्वी व्हायला लागतो. उद्योग जसा जसा यशस्वी व्हायला लागतो तसं तसं त्या माणसाच्या मर्यादा वाढत जातात. म्हणजे एक माणूस व्यवसाय करतो तेव्हा त्याला भांडवलाच्या मर्यादा असतात. तो जो काय व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये काही तांत्रिक मर्यादा असतात, त्याच्या कौशल्याच्या मर्यादा येतात किंवा त्याच्या स्वतःच्या ताकदीच्या मर्यादा असतात. आणि जर व्यवसाय वाढवायचा असेल तर या सगळ्या मर्यादा काढून टाकल्या पाहिजेत. आणि मग ह्याकरता पुढचा टप्पा त्या माणसाच्या ताबडतोब डोक्यात येतो आणि तो म्हणजे भागीदारी. एखाद्या व्यक्तीशी, दोन व्यक्तींशी, तीन व्यक्तींशी जर भागीदारी केली तर भागीदारीतून त्याला अनेक फायदे साध्य करता येतात. आणि म्हणून भागीदारी करून एखादा व्यवसाय करायचा हे तो ठरवतो, हा निर्णय घेतो आणि मग तो काही लोकांशी चर्चा करतो. चर्चा केल्यानंतर काही लोक एकत्र येतात आणि ठरवतात की आपण दोघं, तिघं, चौघं मिळून एखादा व्यवसाय सुरू करू. आणि हे दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन जेव्हा एखादा व्यवसाय सुरू करतात तेव्हा त्याला भागीदारी असं म्हणतात. आता हा प्रकार काही नवीन नाही. भागीदारी कायदा 1932 साली तयार झाला. म्हणजे भागीदारी हा प्रकार जुना आहे. आणि मग भागीदारी म्हणजे दोन किंवा अनेक व्यक्ती एकत्र येतात आणि व्यवसाय सुरू करतात असं आपण थोडक्यात म्हणतो. पण दोन किंवा अनेक म्हणजे किती, तर त्याची जास्तीत जास्त मर्यादा ही 20 पर्यंत ठरवून दिलेली आहे. म्हणजे दोन कमीत कमी आणि 20 जास्तीत जास्त लोक एकत्र येतात आणि एखादा व्यवसाय सुरू करतात तेव्हा भागीदारी करतात. आता ही भागीदारी करण्याची जी गरज पडते त्याच्या मागे काही समज असतात, काही गृहीत असतात आणि ती काय असतात नेमकी ही आपण समजून घेतली पाहिजेत. एक तर आपल्याला आता माहिती झालं की एक माणूस काही भागीदारी करू शकत नाही, म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये एकत्र यावे लागतात. दुसरा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की ही दोन किंवा अधिक माणसं जेव्हा व्यवसायाच्या उद्देशाने एकत्र येतात, तेव्हा त्याला भागीदारी असं आपण म्हणतो. म्हणजे दोन किंवा अनेक माणसं अनेक कारणाकरता एकत्र येतात, परंतु आपण हिशेबशास्त्रामध्ये किंवा वाणिज्यशास्त्रामध्ये ज्याला भागीदारी म्हणतो, ही भागीदारी म्हणजे व्यवसायाच्या उद्देशानं एकत्र येणारे हे दोन किंवा अधिक माणसं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे नफ्यासाठी. म्हणजे व्यवसाय कशासाठी करायचा तर नफ्यासाठी. म्हणजे बघा, हळूहळू भागीदारी या गोष्टीची व्याख्या होत चालली की दोन किंवा त्यापेक्षा अधिक माणसं नफा मिळवण्याच्या उद्देशानं व्यवसाय करण्यासाठी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला भागीदारी असं म्हणतात. बघा, व्याख्या कशी सोपी झाली. आणि मग ह्या व्यक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असली पाहिजे तर ती म्हणजे परस्परांचा विश्वास किंवा संबंध. म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तींच्या व्यवसायासंबंधीचा हा एक करार असतो. करार म्हणजे काय तर ह्या लोकांनी एकत्र येऊन काहीतरी ठरवलेलं असतं, काही निर्णय घेतलेले असतात, कोणी काय करायचं हे ठरलेलं असतं आणि हा व्यवसाय कोणत्या पद्धतीने करायचा हे ठरलेलं असतं. आणि म्हणून भागीदारीचं पहिलं ठळक वैशिष्ट्य म्हणजे करार. आता भागीदारी कायदा असं म्हणतो की हा करार तोंडीही असू शकतो, लेखीही असू शकतो. अनेक भागीदारी या अगदी छोट्या कालावधीकरता तोंडी पद्धतीने सुद्धा होत असतात, परंतु दीर्घकालाकरता जेव्हा भागीदारी करायची असते तेव्हा करार लेखी असणं हे सोयीचं असतं. मात्र कायदा असं म्हणत नाही. कायदा म्हणतो तोंडी करार चालेल, पण जेव्हा दोन किंवा अधिक भागीदारांमध्ये काही वितुष्ट निर्माण होईल त्यावेळी मात्र या तोंडी कराराचे साक्षीदार समोर आणावे लागतील आणि ही गोष्ट अतिशय त्रासदायक ठरू शकेल. त्यापेक्षा हा करार लेखी स्वरूपामध्ये जर असेल तर अधिक चांगलं. त्यामुळे करार हे भागीदारीचं पहिलं ठळक वैशिष्ट्य असतं. दुसरं ठळक वैशिष्ट्य आपल्याला माहिती आहे, 2 ते 20 याच्यामध्ये कितीही भागीदारांची संख्या हे भागीदारीचं दुसरं ठळक वैशिष्ट्य असतं. भागीदारीचं तिसरं ठळक वैशिष्ट्य ते म्हणजे नफ्याची वाटणी. काही ठिकाणी भागीदार समसमान भांडवल आणतात, त्या ठिकाणी नफ्याची समसमान वाटणी केली जाते. काही ठिकाणी भागीदार कमी जास्त भांडवल आणतात तरी सुद्धा नफ्याची वाटणी समसमान केली जाते. काही ठिकाणी काही भागीदार भांडवल आणतात, काही भागीदार भांडवल आणत नाहीत, त्यांचं काही वेगळं कौशल्य असतं, त्या ठिकाणी सुद्धा नफ्याची समसमान वाटणी होते. काही ठिकाणी भांडवलाच्या प्रमाणाचा आणि नफ्याच्या वाटणीचा काही संबंध नसतो. जे काय असेल करारामध्ये एकमेकांमध्ये जे काय ठरलेलं असेल त्या पद्धतीने मात्र हमखास निश्चित नफ्याची वाटणी हे भागीदारीचं एक ठळक वैशिष्ट्य असतं. मालकी हे एक भागीदारीचं वैशिष्ट्य असतं. म्हणजे 3 माणसं किंवा 4 माणसं आहेत यांनी एकत्र येऊन भागीदारी संस्था सुरू केली, या प्रत्येक माणसाचा त्या संस्थेवरती, त्या व्यावसायिक संस्थेवरती मालकी अधिकार असतो. प्रत्येक भागीदार हा त्या संस्थेचा मालकच असतो. म्हणजे ओनरशिप हे कायद्याने ठरवून दिलेलं आहे की जर तुम्ही करार करून भागीदारी केली असेल तर त्यातला प्रत्येक भागीदार हा त्या संस्थेचा मालक असतो.
त्याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवसायाचं प्रतिनिधित्व. आता जेव्हा भागीदार एकत्र येतात तेव्हा ते व्यवसाय वाढवण्याकरता, व्यवसाय मोठा करण्याकरता, जास्तीत जास्त नफा कमवण्याकरता असे एकत्र येत असतात. या प्रत्येक भागीदाराला आपल्या व्यवसायाचं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार असतो, कायद्याने दिलेला अधिकार असतो. आणि म्हणून या भागीदारी या संस्थेमध्ये जो कोण भागीदार असेल तो जणू काही मालक म्हणून प्रतिनिधित्व करू शकतो. भागीदारी ह्या पद्धतीला कायद्याने दर्जा दिलेला आहे. 1932च्या भागीदारी कायद्याने याला परवानगी दिलेली असल्यामुळे भागीदारी ही कायद्याने मान्य केलेली अशी संस्था असल्यामुळे त्याला कायद्याचा एक दर्जा आहे. प्रत्येक भागीदाराला व्यवसायामध्ये काही नियंत्रण करण्याचा अधिकार आहे. म्हणजे काही कामगार काम करत नसतील तर एखादा भागीदार त्यांना रागावू शकतो, किंवा एखाद्या यंत्रावरती काम पुरेसं होत नसेल तर एखादा भागीदार त्या ठिकाणी नियंत्रण करू शकतो, किंवा एखाद्या ठिकाणी जास्तीचा खर्च होत असेल तर एखादा भागीदार त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो. म्हणजे या व्यवसायामध्ये नियंत्रण करण्याचा अधिकार प्रत्येक भागीदाराला असतो. भागीदारीचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे परस्परांवरचा विश्वास. जर सर्व भागीदारांचा परस्परांवरती विश्वास असेल तर ही भागीदारी अत्यंत यशस्वी होते. मित्रांनो, परस्परांवरचा विश्वास डळमळीत झाला किंवा कमी झाला तर संपून गेलेल्या, विसर्जित झालेल्या अशा अनेक भागीदारी संस्थांची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. परंतु अशाही अनेक संस्था जगामध्ये आहेत की ज्या गेल्या 100-100 वर्ष भागीदारी पद्धतीने व्यवसाय करतायत आणि त्यांचे व्यवसाय यशस्वी झालेले आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे परस्परांवरचा विश्वास. भागीदारीच्या बाबतीत आपल्याला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे जो इतरांपेक्षा वेगळा आहे, तो म्हणजे अमर्याद देयता किंवा जबाबदारी. अमर्याद याचा अर्थ काय, तर खाजगी मर्यादित संस्था किंवा पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये देयता मर्यादित असते. त्या संचालकाच्या भागभांडवला इतकी त्याची देयता असते किंवा शेअर होल्डरच्या भागभांडवला इतकी त्याची मर्यादा असते. तसं भागीदारीमध्ये मात्र नसतं. भागीदारी संस्था जर तोट्यात गेली तर जेवढ्या रकमेचा तोटा झाला असेल त्या रकमेचं त्यांच्या प्रमाणामध्ये वाटणी करून तो भागीदार अमर्याद जबाबदार असतो. भागीदारीमध्ये भागीदाराची सुटका होत नाही. मग काही वेळा भागीदाराला कोलॅटरल सिक्युरिटी द्यावी लागते, म्हणजेच काय की काही गोष्टींची खात्री द्यावी लागते. त्याची स्वतःची स्थावर मालमत्ता असते, जंगम मालमत्ता असते आणि उद्या जर भागीदारी संस्था तोट्यात आली, मोठ्या प्रमाणावर तोट्यात आली, तर प्रत्येक भागीदाराची जबाबदारी किंवा देयता ही अमर्याद असल्यामुळे कदाचित भागीदारांच्या स्थावर आणि जंगमचा लिलाव करून बँकांना ते वसूल करता येतील, असं खाजगी मर्यादित किंवा मर्यादित कंपनीमध्ये होत नाही. हे भागीदारीचं ठळक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे अमर्याद जबाबदारी किंवा अमर्याद देयता हे भागीदारीचं एक ठळक वैशिष्ट्य आपण मानलं पाहिजे. आता कायद्याने भागीदारीचे प्रकार ठरवलेत का, तर नाही, परंतु आपल्याला भागीदारीचे प्रकार ठरवता येतात. कशावरनं ठरवायचे ते, तर सर्वसाधारण भागीदारी आणि मर्यादित भागीदारी असे दोन आपल्याला ठळक गट करता येतात.
सर्वसाधारण भागीदारीमध्ये ऐच्छिक भागीदारी हा एक गट आपल्याला ठरवता येतो. म्हणजे 3, 4, 5 माणसं स्वतःच्या इच्छेने एकत्र येऊन एक विशिष्ट अशी भागीदारी करतात आणि तो व्यवसाय करायचा ठरवतात. दुसरी जी भागीदारी असते ती ठराविक कामासाठी असते. म्हणजे आपण असं समजू की एखादा पूल बांधण्याचं टेंडर घेतलेलं आहे आणि ह्या पूल बांधण्याचं टेंडर पूर्ण करण्यामध्ये काही भागीदारांची गरज आहे, तर त्या एका ठराविक कामापुरती 2, 3, 4, 5, 6 माणसं एकत्र येतात, ते भागीदारी करतात आणि ते पुलाचं काम पूर्ण झालं की त्यांची भागीदारी विसर्जित होते. त्याच्यामुळे ही दुसरा जो प्रकार आहे ती ठराविक कामासाठी केलेली भागीदारी. आणि तिसरा जो त्यातला प्रकार आपल्याला सांगता येईल तो विशिष्ट काळासाठी. म्हणजे असं ठरवता येतं की मला एक मोठा प्रकल्प घ्यायचा आहे हातामध्ये आणि ह्या प्रकल्पामध्ये मला सुरुवातीची 5 वर्ष भागीदारीची गरज आहे. मग मी भागीदारांशी असा करार करतो की पहिली 5 वर्ष आपण 5 जण एकत्र येऊ, 6 जण एकत्र येऊ, अमुक अमुक एक प्रकल्प उभा करू, 5 वर्ष आपली भागीदारी राहील, 6व्या वर्षी ती विसर्जित होईल. ठराविक काळाकरता, ठराविक कामाच्या दृष्टीने तेवढ्या काळाकरता केलेली भागीदारी ही सर्वसाधारण भागीदारीमधला एक प्रकार ठरू शकते. भागीदारीचा दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे मर्यादित भागीदारी. खरं सांगायचं तर मित्रांनो, अशा प्रकारची भागीदारी आपल्याकडे भारतात आज अस्तित्वात नाहीये, परंतु इंग्लंडमध्ये मात्र ही फार पॉप्युलर आहे, लोकप्रिय आहे. मर्यादित भागीदारी याचा अर्थ असा की भागीदाराचं भांडवल किंवा भागीदारांनी केलेलं काम याचा त्याच्या देयतेशी काही संबंध नाही. म्हणजे उद्या ही भागीदारी संस्था जर तोट्यात गेली तर त्या भागीदाराची देयता मात्र मर्यादित असेल. आपल्याकडे भागीदारी कायद्यामध्ये सुद्धा याची तरतूद नाहीये. म्हणजे भागीदारी कायद्यामध्ये इंग्लंडच्या जी तरतूद आहे ती म्हणजे तुम्हाला मर्यादित देयतेचा भागीदार घेता येईल. आपल्याकडे तसं करता येत नाही. भागीदाराची देयता ही अमर्याद असते हे आपण ठळक वैशिष्ट्य मानतो. त्यामुळे मर्यादित भागीदारी हा त्यातला एक भाग जरी असला, प्रकार जरी असला तरी आपल्याकडे ती अस्तित्वात नाही. आता आपण भागीदारीबद्दल बघितलं, ह्या पुढे आपल्याला बघायचे ते भागीदारांचे प्रकार. मित्रांनो, भागीदार कितीतरी प्रकारचे असू शकतात आणि या प्रत्येक प्रकारच्या भागीदाराचं काहीतरी एक वेगळेपण असतं. उदाहरणार्थ आपण एक प्रकार असा पाहू, पहिला सक्रिय भागीदार. म्हणजे काय, तर दोघं तिघं चौघं एकत्र येतात आणि एखादा व्यवसाय करायचा ठरवतात. त्यातला प्रत्येक भागीदार काही ना काही कारणाने त्या व्यवसाय संस्थेमध्ये सक्रिय असतो. सक्रिय असतो म्हणजे काय करतो, तर कोणाचं तांत्रिक कौशल्य असतं, कोणाचं भांडवल असतं, कोणाचं मार्केटिंगचं कौशल्य असतं किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य असतं. तो प्रत्येक जण आपापली जबाबदारी उचलतो आणि त्या जबाबदारीनुसार ती व्यवसाय संस्था काम करत असते. त्यामुळे अर्थातच सक्रिय भागीदारीमध्ये प्रत्येक भागीदार हा काही ना काही काम करत असतो, क्रिया करत असतो.
त्याच्या पुढचा अर्थातच दुसरा भाग म्हणजे निष्क्रिय भागीदार. निष्क्रिय भागीदार याचा अर्थ इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात स्लीपिंग पार्टनर. म्हणजे तो भांडवल देऊन मोकळा होतो. तो म्हणतो की हे एवढं भांडवल घ्या, पण मला काम नका सांगू काही, तुमचा जो काय नफा होईल तेवढ्या नफामध्ये मला वाटणी द्या, उद्या तोटा झाला तर मी तुम्हाला तो भरून द्यायला तयार आहे, पण मी काम नाही करणार काही. याला म्हणतात निष्क्रिय किंवा स्लीपिंग पार्टनर. तिसरा जो असतो तो नामधारी भागीदार, म्हणजे तो भांडवलही टाकत नाही आणि तो कशामध्ये जबाबदारी पण घेत नाही, मात्र नफ्यामध्ये वाटणी घेतो. मग याला कशा करता घेतात? तर तो नामधारी जरी असला तरी त्याचं एक गुडविल असतं, त्याची ती एक लोकप्रियता असते, त्याच्या नावाला एक वजन असतं आणि या त्याच्या नावाच्या वजनामुळे त्या संस्थेला मोठा फायदा होऊ शकतो. आणि त्यामुळे त्याला आपण असं म्हणतो की तू आमच्यामध्ये भागीदार म्हणून राहा, तू काही भांडवल टाकू नको, आम्हाला जो नफा मिळेल त्या नफ्यामध्ये आम्ही तुला एवढी 5% 10% वाटणी देऊ आणि उद्या आमचा कारखाना बुडला तर आम्ही तुला जबाबदार धरणार नाही, तुला त्याच्यामध्ये देयतेला ठेवणार नाही. अशा प्रकारचा जो भागीदार असतो तो नामधारी म्हणजे गुडविल पार्टनर असं अशा पद्धतीने म्हणतात. एखादा पार्टनर असतो किंवा त्या पार्टनरचा अचानक मृत्यू होतो, त्यावेळेस त्या पार्टनरचा जो मुलगा, भागीदाराचा जो मुलगा असतो तो 18 वर्षापेक्षा लहान असतो. किंवा एखाद्या ठिकाणी असं असतं की त्या घरामध्ये पैसा भरपूर असतो, परंतु त्या घराचा जो वंशज असतो तो 13, 14, 15 वर्षाचा वगैरे असा लहान असतो, मात्र त्या पैशाचा या भागीदारी संस्थेला फायदा होऊ शकतो. अशा वेळेस त्या घरातल्या लहान मुलाला म्हणजे 18 वर्षापेक्षा लहान मुलाला सुद्धा भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश देता येतो आणि मग त्या मुलाला किंवा त्या अशा प्रकारच्या 18 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलाला अज्ञान पार्टनर, अज्ञान भागीदार असं म्हणतात. मात्र हा अज्ञान भागीदार कुठल्याही देयतेला जबाबदार नसतो. अज्ञान भागीदाराच्या बाबतीत हे वैशिष्ट्य आहे की उद्या कारखाना जर तोट्यात गेला तर अज्ञान भागीदाराकडनं मात्र कुठलीही वसुली होत नाही. तसंच अज्ञान भागीदाराला जी नफ्याची वाटणी द्यायची ती त्याची काळजी घेणारी जी कुठली सज्ञान व्यक्ती असेल त्या सज्ञान व्यक्तीला द्यायची. म्हणजेच अज्ञान भागीदार हा भागीदाराचा प्रकार असा ठरू शकतो. अधिकार नसलेला भागीदार म्हणून एक प्रकार भागीदारामध्ये म्हणता येतो की त्याला सांगितलं तू भांडवल टाक, तुला नफ्यात वाटणी देऊ, पण तुला आमच्या वतीने कोणतंही काम करण्याचा अधिकार नाही. म्हणजे तू बाजारात जायचं नाही आमच्या वतीने, तू इथे कारखान्यातून कामगारांना रागवायचं नाही, आम्ही जे काय करतो त्याच्यामध्ये तू कुठलाही अधिकार गाजवायचा नाही, पण तू भांडवल टाक, आम्ही तुला त्याचं काय असेल नफ्याची वाटणी ती देऊ, आणि उद्या तोटा झाला तर तोट्यामध्ये मात्र तू आम्हाला एवढा एवढा शेअर दिला पाहिजे, वाटणी दिली पाहिजे. म्हणजे नामधारी जसा असतो गुडविल करता तसा हा एक नाम अधिकार नसलेला असा एक भागीदार असतो. एक आणखी भागीदारीमध्ये वैशिष्ट्य किंवा गंमत म्हणून तुम्हाला सांगता येईल की तोतया भागीदार अनेक ठिकाणी असं यापूर्वी घडून गेलेलं आहे की त्या संस्थेमध्ये एक माणूस काम करत असतो, बाकीचे लोक भागीदारी करत असतात. तिथे बँकेचे लोक येतात, तिथे पुरवठादार येतात, तिथे ग्राहक येतात आणि या सगळ्यांमध्ये तो माणूस असा वावरत असतो की जणू काही तो या संस्थेमध्ये भागीदार आहे. पुढे काही दिवसांनी ओळख होते, ओळख झाली की तो बाहेर मी या संस्थेचा भागीदार आहे असं सांगायला सुरुवात करतो आणि बाहेरचे सगळे लोक ओळखत असल्यामुळे ते त्याला भागीदार समजून चालतात. काही वेळा हा तुमचा भागीदार आहे का असा प्रश्न विचारणं हे चुकीचं ठरतं किंवा वाईट दिसतं. अशा वेळेस लोक विचारतही नाही, खात्री करून घेत नाही आणि मग हा तोतया भागीदार काय करतो की बाहेरून एखाद वेळेस वसुली करतो. अशा अनेक घटना यापूर्वी घडलेल्या आहेत, आपण वृत्तपत्रात वाचल्या असतील की एखाद्या संस्थेत काम करणारा माणूस बाहेरून एखादा चेक घेऊन येतो, तो खाजगी नावाने असतो किंवा तो अकाउंट पेई नसतो, बेअरर असतो. असा चेक घेऊन बँकेत जायचं, बेअरर असेल तर पाठीमागे संस्थेचा शिक्का मारायचा, सही करायची. हा तोतया भागीदार हा खरंच त्या संस्थेचा भागीदार आहे असं समजून एखादा माणूस त्याला चेक देतो. बँकेच्याही लोकांना वाटतं की हा खरंच यांचा भागीदार आहे, बँकेचेही लोक त्याला पैसे देऊन टाकतात आणि हे पैसे घेऊन तो पोबारा करतो. असा असतो तो तोतया भागीदार. त्यामुळे तोतया भागीदार हे अभ्यास करताना लक्षात ठेवलं पाहिजे, म्हणजे उद्या आपल्या भागीदारी संस्थेमध्ये जर कोणी तोतयगिरी करत असेल तर ते आपल्याला समजलं पाहिजे. ह्या प्रकारचे वेगवेगळे भागीदार आपल्यामध्ये असताना आणखी एक शेवटचा प्रकार जो आहे तो म्हणजे आभासी, क्वासी. आभासी भागीदार म्हणजे क्वासी भागीदार. भागीदारीमध्ये त्यांनी पैसे टाकलेले असतात, तो काही वर्ष भागीदारी करत असतो, भागीदारीमध्ये सक्रिय असतो, काही वर्ष त्यांनी भांडवल दिलेलं असतं, नफ्यामध्ये वाटणी घेतलेली असते, तोट्यामध्ये वाटणी घेतलेली असते आणि पुढे एक वेळ अशी येते की तो निवृत्त होतो. म्हणजे भागीदारीच्या तरतुदीनुसार निवृत्त होतो, भागीदारी विसर्जित होते म्हणून निवृत्त होतो, कुठल्या तरी कारणाने निवृत्त होतो. काही वेळा त्याला शक्य नाही म्हणून निवृत्त होतो, एखाद्या वेळेस अपघात झाला म्हणून निवृत्त होतो, असं अनेक कारणाने भागीदार निवृत्त होतो, तो सक्रिय राहू शकत नाही. पण निवृत्तीनंतरही त्यांनी त्याचं भांडवल तसंच ठेवलं आणि भांडवलासंदर्भातल्या ज्या काय तरतुदी असतील, म्हणजे नफ्याची वाटणी असेल, तोट्याची वाटणी असेल, या ज्या काय तरतुदी असतील या तरतुदीनुसार त्याला त्याची रक्कम मिळत राहिली. तर असा सक्रिय नसलेला परंतु भांडवल तिथेच ठेवलेला, निवृत्तीनंतर स्वतः भागीदार म्हणून समजावून घेणारा असा जो असतो त्याला क्वासी म्हणजेच आभासी असा भागीदार असं म्हटलं जातं. तर हे सगळे भागीदारांचे वेगवेगळे प्रकार आहेत. या भागीदारांचे प्रकार आपण का समजून घेतोय, तर आपण भागीदारीचे लेखे जेव्हा लिहितो त्यावेळी या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा असतो. म्हणजे सक्रिय भागीदाराच्या बाबतीत जे लेखे लिहायचे तेच निष्क्रिय भागीदाराच्या बाबतीतही लिहायचे असतात, परंतु भागीदारी पद्धतीचे लेखे लिहिताना काही वेगळे पण आपल्याला सांभाळायचं असतं आणि ते आपण आता बघूया. भागीदारीचा करार करताना काय करावं लागतं, तर भागीदारी कायदा 1932 असं म्हणतो की भागीदारांमध्ये करार असला पाहिजे. आणि मी आपल्याला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हा करार खरं म्हणजे तोंडीसुद्धा असू शकतो, परंतु तो लेखी करार असणं कसं योग्य आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. एका भागीदाराने दुसऱ्या भागीदाराशी ठरवलं की आपण आता एक कारखाना काढूया. कारखाना काढायचा ठरला. त्यानंतर MIDCने जागा घ्यायची ठरली. दोघा भागीदारांनी 30-30 हजार, 40-40 हजार रुपये भांडवल आणलं. भांडवल आणल्यानंतर MIDCत भरलं. MIDCमधनं त्यांना एक जागा अलॉट करून दिली. जागा अलॉट झाल्यानंतर तिथे गेले आनंदात त्या ठिकाणी. त्यानंतर मग त्यांनी पाण्याचं कनेक्शन घेतलं, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन घेतलं आणि व्यवसाय आता चालू करायचा होता त्यांना काही उत्पादनाचा. आणि हे चालू करायचं ठरलेलं असताना अचानक एका भागीदाराच्या बाबतीत काही अडचण आली. त्याचे आईवडील अचानक तिकडनं गावातून आले आणि एका रात्रीत त्यांनी असं ठरवून टाकलं की आपल्याला काही भागीदारी करायची नाही. आता भागीदारी कुठेही लिहून ठेवलेली नाही, करार तोंडी, दोघांनी जे पैसे टाकले होते ते सुद्धा तोंडी ठरवून, त्यामुळे त्याची कुठेही नोंद नाही. आणि मग दुसऱ्या भागीदाराची मात्र अचानक पंचायत होऊन गेली की आता हा भागीदार जेव्हा म्हणतोय की मला याच्यात इंटरेस्ट नाही, तेव्हा त्याचे पैसे परत केले पाहिजेत आणि याचे पैसे कुठून परत करायचे. आणि मग तो दुसरा भागीदार म्हणायला लागला की नको नको, आपल्याला भागीदार नको, माझे आईवडील नाही म्हणतात. आता चांगला मोठा झालेला, सज्ञान झालेला हा भागीदार, पण त्याचे आईवडील अचानक नाही म्हणायला लागल्यानंतर तो म्हणायला लागला की मला विड्रॉ करायचं, मला ही भागीदारी विसर्जित करायची. तर भागीदारी तर नोंदच केलेली नव्हती कुठे, तर विसर्जित करण्याचा प्रश्नच नव्हता. म्हणजे शेवटी एकच पर्याय राहिला, तो म्हणजे काय की पुन्हा MIDCमध्ये जायचं आणि MIDCला सांगायचं की आम्हाला हा प्लॉट नको. म्हणजे त्यावरती केलेला जो काही खर्च असेल, पाण्याचं कनेक्शन, इलेक्ट्रिकचं कनेक्शन वगैरे, तो वाया गेलेतच, पण MIDC काही फाईन वजा करणार आणि मग हे केल्यानंतर काहीतरी थोडीशी रक्कम हातात देणार आणि ती दोघांनी वाटून घ्यायची. दोघांचाही व्यवसाय पूर्णपणे कोलॅप्स होणार. भागीदारीची जर नोंद झाली असती, त्याचा जर करार झाला असता तर हा प्रश्न उद्भवला नसता. भागीदारीचा करार नोंद करताना तो एका विशिष्ट दस्तऐवजावर, म्हणजे त्याचा स्टॅम्प पेपर असतो, 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर असतो. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हा दस्तऐवज नोंदवावा लागतो. पण एवढ्याने हा प्रश्न संपत नाही. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती भागीदारीचा दस्तऐवज नोंदवला म्हणजे झालं का सगळं? तर नाही. त्याच्यानंतर तो नोटरीकडे नोंदवावा लागतो. नोटरीकडे नोंदवून हा प्रश्न संपला का? नाही. तर याकरता प्रत्येक राज्यामध्ये एक रजिस्ट्रार ऑफ फर्म्स नावाची संस्था असते आणि या संस्थेकडे हे भागीदारीचं दस्तऐवज नोंदवण्याकरता घेऊन जावं लागतं. त्या ठिकाणी प्रत्यक्ष भागीदारांना हजर राहावं लागतं, भागीदारांना स्वाक्षऱ्या कराव्या लागतात आणि हा करार आता ठरला असं तिथे लिहून द्यावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये मात्र एक भागीदार दुसऱ्या भागीदाराला अचानक कुठल्याही प्रकारचा धोका देऊ शकत नाही. त्यामुळे करार तोही दस्तऐवजावर आणि तोही नोंदवलेला असेल तर भागीदारी कायदा त्या ठिकाणी 100% लागू पडतो. भागीदारीचा करार करताना त्याच्यामध्ये काही गोष्टी अत्यंत आवश्यक असतात, त्या असाव्याच लागतात आणि त्या असतील तर दोन्ही भागीदार किंवा चार भागीदार जे असतील ते सगळे सुरक्षित असतात. म्हणजे कसं की सुरुवातीला संस्थेचं नाव आणि पत्ता. मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल परंतु संस्थेचं नाव याच्यावरनं सुद्धा भागीदारांमध्ये वाद होतात. कोणाला ज्योतिषाकडे जायचं असतं, कुठल्या अक्षरापासून संस्थेचं नाव द्यायचं असं असतं, कोणाला वाटतं की आपण अमुक नाव दिलं तर या क्षेत्रातला व्यवसाय जास्त मिळेल, कोणाला असं वाटतं की आपल्या मुलाचं नाव त्या ठिकाणी द्यावं, तर कोणाला वाटतं की माझं भांडवल जास्त आहे, माझं नाव द्यावं.
संस्थेचं नाव हे भागीदारांनी करार करून एकत्र बसून ठरवलेलं असतं आणि ते दस्तऐवजावर नोंदवलं गेलं पाहिजे. म्हणून पहिलं कलम ते म्हणजे संस्थेचं नाव आणि हा उद्योग कुठे करायचा त्या जागेचा पत्ता. पण हे झालं संस्थेच्या बाबतीत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं कलम असतं ते म्हणजे प्रत्येक भागीदाराचे नाव आणि पत्ते. मित्रांनो, दिल्लीच्या एका भागीदारी संस्थेने नाशिकमधल्या एका संस्थेकडनं काही मसाले खरेदी केले. 4 ट्रक लोड मसाले त्यांच्यातल्या एका भागीदारांनी नाशिकला येऊन खरेदी केले. भागीदारी संस्थेच्या वतीने काही चेक दिले आणि जेव्हा ह्या संस्थेने ते मसाले पुरवठा केले, 16-17 लाखाचे मसाले, आणि दिल्लीमध्ये मसाले गेले आणि त्यानंतर ते कुठे गेले माहीत नाही. त्या ट्रक्सनी ते मसाले कोणाकडे दिले माहीत नाही. ज्या तोतया भागीदारांनी नाशिकमध्ये येऊन त्या संस्थेकडनं ते खरेदी केले त्या तोतया भागीदाराचा पत्ता लागला नाही. आणि जेव्हा दिल्लीमध्ये या गोष्टींची चौकशी केली तेव्हा अशा प्रकारची कोणतीही भागीदारी नोंदवलेली सापडली नाही. भागीदारी संस्था ही नोंदवलेली असली पाहिजे आणि तिथल्या प्रत्येक भागीदाराचे हे नाव आणि पत्ते या ठिकाणी नोंदवले गेलेले असले पाहिजे. या भागीदारांचं जर नाव आणि पत्ते नोंदवलेले नसतील तर दुसऱ्या माणसाला काहीच करता येत नाही, कायदेशीर कारवाई करता येत नाही. त्यामुळे तो कलम अतिशय महत्त्वाचा असतो. व्यवसायाचं स्वरूप याच्यामध्ये सुद्धा भागीदारांमध्ये नेहमी वाद होत असतात. कोणी म्हणतं की आपण निर्मिती करतो, कोणी म्हणतं की आपण निर्मिती कशाला करत बसायची, आपण हीच वस्तू तयार आणून आपल्या ब्रँडनी विकू, असे त्यांच्यामध्ये अनेक प्रकारचे वाद होऊ शकतात. काही वेळा निर्मिती महागात पडते, बाहेरून आणून विकलेलं स्वस्त पडतं असं काहींचं मत असतं. तर काहींचं मत असतं की बाहेरून आणणं म्हणजे आपण दुसऱ्यावर अवलंबून राहणे, ते आपण निर्मिती करणं जास्त योग्य असतं. व्यवसायाचं जे काय स्वरूप असेल हे भागीदारांनी स्वतःहून असं ठरवलं पाहिजे आणि ते स्वरूप निश्चित केलं पाहिजे. त्याचबरोबर भागीदारीची मुदत, किती वर्षाकरता भागीदारी होईल अशी मुदत केली पाहिजे आणि ती मुदत ठरवली पाहिजे. भागीदारीचा प्रकार ठरवला पाहिजे, सक्रिय, निष्क्रिय, कोण कुठल्या प्रकारचा भागीदार असेल हे सगळं ठरवलं पाहिजे. कोणाची किती भांडवलाची गुंतवणूक असेल हा सुद्धा मुद्दा भागीदारीच्या करारामध्ये यावा लागतो. नफा तोटा वाटणी किती करायची याचा सुद्धा मुद्दा या भागीदारीच्या करारामध्ये यावा लागतो. कोण किती उचल घेऊ शकतो याचे सुद्धा मुद्दे या भागीदारीच्या करारामध्ये असतात. एवढंच नव्हे तर उचलीवरती व्याज किंवा भांडवलावरती जर काही व्याज द्यायचं असेल तर त्या व्याजाचे सुद्धा मुद्दे या भागीदारीमध्ये लिहिले गेले असतात. हिशेबाची पद्धती आणि बँक खातं काय असेल हे सुद्धा लिहिलं गेलेलं असतं. विसर्जन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की भागीदारीचं विसर्जन कसं होईल, कोणत्या परिस्थितीत होईल, अचानक होईल का काही विशिष्ट परिस्थितीमध्ये होईल, आणि या विसर्जनाचे मुद्दे सुद्धा या करारामध्ये लिहावे लागतात. आणि लौकिक मूल्य काय असेल, उद्या ही भागीदारी संपुष्टात यायची ठरली तर लौकिक मूल्य म्हणजे गुडविल काय असेल हे भागीदारांनी स्वतःहून ठरवायचं असतं. आणि या सगळ्या मुद्द्यांचा आधार घेऊन हा भागीदारीचा दस्तऐवज तयार करून त्याची नोंदणी करायची असते. तेव्हा मित्रांनो, भागीदारी म्हणजे काय हे जर आपण समजून घेतलं असेल तर आणि फक्त तरच आपल्याला भागीदारीचे लेखे लिहिता येतील, कारण भागीदारीचे लेखे हे इतर लेख्यांपेक्षा वेगळे आहेत. भागीदारीचं जेव्हा गणित एखादं असतं, परीक्षेमध्ये येतं किंवा तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही पाहिलं असेल, तेव्हा त्या गणितामध्येच भागीदारांनी टाकलेलं भांडवल, भागीदारांनी घेतलेली उचल, भागीदाराला मिळालेलं व्याज किंवा भागीदारांनी घेतलेल्या उचलेवर लावलेलं व्याज, या सगळ्या गोष्टी गणितामध्ये असतात. आणि म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या प्रकारच्या गणितामध्ये भागीदाराचं भांडवल खातं, भागीदाराचं चालू खातं, भागीदाराचं उचल खातं, भागीदाराचं व्याज खातं किंवा भागीदाराने कर्ज घेतलं असेल तर भागीदाराचं कर्ज खातं, असं वेगवेगळी खाती करावी लागतात. इतर कुठल्याच लेख्यांमध्ये अशा प्रकारची खाती करावी लागत नाहीत. आणि ही खाती कोणती करायची हे त्या गणितातच दिलेलं असल्यामुळे तुम्हाला अगदी सहज ही खाती करता येतील. त्या खात्यांच्या नुसार तुम्हाला ते लेखे लिहिता येतील. म्हणजे भागीदारीचे लेखे लिहिताना ही एक महत्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवता येईल. मित्रांनो, मला खात्री आहे की जर भागीदारी म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल आणि इतर व्यवसाय प्रकारांपेक्षा भागीदारी वेगळी कशी हे जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर त्या ठिकाणी आलेल्या भागीदारांची खाती लिहिणं म्हणजेच भागीदारी पद्धतीच्या व्यवसायाचे लेखे लिहिणं हे तुम्हाला सहज शक्य होईल. तुम्हाला शुभेच्छा.